नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, तुम्ही नेहमी पाहिलं असेल की कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पाच्या नावाने केली जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, हा मान फक्त बाप्पालाच का मिळाला? चला आज आपण ऐकूया ही अद्भुत कथा, जी आपल्याला भक्तीबरोबरच एक सुंदर शिकवणही देते. एकदा काय झाले, कैलास पर्वतावर सर्व देव एकत्र आले होते. चर्चा रंगली होती की या सर्वात श्रेष्ठ कोण? कोणी म्हणत होतं मी सर्वात श्रेष्ठ, कारण माझ्याकडे सामर्थ्य आहे. तर कोणी म्हणत होतं मी श्रेष्ठ, कारण मी ज्ञानाचा अधिपती आहे. शेवटी ब्रह्मदेव म्हणाले, जो या संपूर्ण पृथ्वीची परिक्रमा सर्वात आधी करेल त्यालाच आपण श्रेष्ठ मानू. सर्व देवांनाही हे आव्हान स्वीकारले. कार्तिकेय आपल्या वेगवान मोर घेऊन ताबडतोब उडाले. पण गणपती बाप्पा, त्यांचं वाहन मूषक, लहानसा मंदगतीचं. मग आपल्या गणपती बाप्पांनी डोळे मिटले आणि विचार केला, जगाची परिक्रमा करणे माझ्या मूषकासाठी अशक्य आहे, पण खरे जग म्हणजे काय? मग त्यांनी हळूच उठून आई पार्वती आणि त्यांचे बाबा महादेव यांची पायाशी नम्रतेने वंदन केले आणि त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घातली. एकदा, दोनदा, तीनदा. सर्व देव आश्चर्यचकित झाले. कार्तिकेय अजूनही जगभर प्रवास करत होते, पण गणपती शांतपणे आपली प्रदक्षिणा पूर्ण करून म्हणाले, आई वडील हेच माझ्यासाठी संपूर्ण ब्रह्मांड आहे. त्यांची प्रदक्षिणा म्हणजेच संपूर्ण जगाची प्रदक्षिणा. देवतांना थोडे क्षणभर मौन पाळावे लागले, कारण गणपतींनी आपल्या बुद्धीने सिद्ध करून दाखवले की खऱ्या अर्थाने श्रेष्ठ तोच जो आई वडिलांचा मान राखतो. कार्तिकेय परत आले आणि त्यांनी पाहिलं की गणपतींनी आधीच कार्य पूर्ण केले आहे. थोडे वादळ उठले, हे कसं शक्य आहे? पण ब्रह्मदेव हसले आणि म्हणाले, खरं तर श्रेष्ठत्व केवळ शक्तीत नाही, तर बुद्धी आणि संस्कारात आहे. गणपतींनी ते सिद्ध केलं आहे. सर्व देवांनी एकमुखाने जाहीर केले, गणपतीच असतील प्रथम पूज्य. कोणत्याही शुभ कार्यात त्यांचीच पूजा सर्वप्रथम केली जाईल. त्या दिवसापासून गणपती बाप्पा झाले विघ्नहर्ता आणि मंगल कार्याचे अग्रस्थानी.
मित्रांनो, या कथेचा संदेश खूप सुंदर आहे. आई वडिलांचा सन्मान करणे हेच सर्वश्रेष्ठ कार्य आहे. ज्ञान, शक्ती, सामर्थ्य सगळं बाजूला पडलं, पण पालकांनाच मान राखणारा खरा महान ठरतो. म्हणूनच आपण आजही प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात बाप्पाच्या पूजनानेच करतो. चला तर मग एकत्र म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe जरूर करा. धन्यवाद.